मातंग, बौद्ध, मराठा आणि मुस्लिम एकत्र आले तर राजकारणात राखीव जागा मिळवता येतील. डॉक्टर राजरत्न आंबेडकर. सांगलीत अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. मातंग, बौद्ध, मराठा आणि मुस्लिम एकत्र आले तर राजकारणात राखीव जागा मिळवता येतील, असे मत the Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी व्यक्त केले. सांगली येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना ते बोलत होते. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती, सांगली जिल्हा यांच्या वतीने आज गुरुवारी जयंतीनिमित्त सांगली येथील अण्णाभाऊ साठे स्मृतीस्थळी अभिवादन करण्यात आले. डॉक्टर राजरत्न आंबेडकर म्हणाले की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जन्म जिल्ह्यामध्ये त्यांना अभिवादन करताना आनंद वाटतो. आंबेडकर परिवारांच्या वतीने मी त्यांना अभिवादन करतो. महात्मा गांधी यांच्याबरोबर झालेल्या पुणे करारानुसार राजकारणामध्ये असणाऱ्या राखीव जागा या आम्हाला पाहिजे तितक्या मिळत नाहीत. त्या मिळावयाच्या असतील तर प्रामुख्याने बौद्ध, मातंग, मराठा आणि मुस्लिमांनी एकत्र आले पाहिजे, तरच राखीव जागा मिळवता येतील आणि समाजाच्या भल्यासाठी राजकारणाचा उपयोग करता येईल. यावेळी doctor Namdev Kasture, the Buddhist society of इंडियाचे राज्य अध्यक्ष दिनेश हनुमंते, सिद्धार्थ गायकवाड, वैभव दबगडे, सुभाष माने, भिक्खू ज्ञानज्योती, आचार्य भिक्खू गोविंदो, निर्मला घाडगे, चंद्रकांत खरात, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे, आकाश तिवडे, प्रमोद रास्ते, मिलिंद कांबळे, विशाल मोरे, संतोष आवळे, संतोष सदामते, तानाजी आवळे, कपिल आवळे, नितीन केंचे, शिवाजी पांढरे, निलेश मोहिते, अजय माने, ज्ञानेश्वर केंगार, प्रवीण चौगुले, आबा सुवासे, शीतल वाघमारे, गणेश खिलारे, सीताराम ऐवळे, प्रकाश ढंग यांच्यासह सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
जय भीम, जय लहुजी. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जन्म जिल्ह्यामध्ये आज आम्ही या ठिकाणी आहोत आणि वाटेगावला थोड्या वेळात आम्ही निघत आहोत त्यांच्या जन्मस्थळी. मी आजच्या प्रसंगी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबियांकडनं, बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराकडनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या समस्त मानव जातीच्या लोकांना, कारण त्यांचं काम कोणत्याही जातीसाठी, धर्मासाठी विशेष नव्हतं, तर ते मानवतेसाठी होतं आणि म्हणून अशा सर्व मानवांना त्यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी बाबासाहेब आंबेडकरांची ही मुवमेंट अजून एक टप्प्याने पुढे नेली, त्या पद्धतीने आज ह्या महाराष्ट्रामधला हा दोन समुदाय मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यातल्या त्यात अनुसूचित जातीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आजचा कन्व्हर्टेड बुद्धिस्ट म्हणजे पूर्वीचा महार आणि आजचा मातंग समाज या देशामध्ये आणि खास करून महाराष्ट्रामध्ये जर पुन्हा एका एका ताकदीने जर उभा राहिला तर आम्हाला कोणाच्याही ओंजळीने पाणी पिण्याची गरज नाही. आमचे आज कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या राऊंड टेबल कॉन्फरन्स नंतर जो संघर्ष गांधींसोबत झाला आणि गांधींच्या या संघर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना पुणे करार करावा लागला, त्यामध्ये आज ज्या अनुसूचित जातीच्या राखीव सीटा आम्हाला आहेत, आज त्या राखीव सीटांवर आम्हाला आमचे खरे प्रतिनिधी पाठवता येत नाहीत. आणि म्हणून मातंग आणि बौद्ध आणि त्याच पद्धतीने मराठा आणि मुस्लिम हे जर आम्ही एकत्रितरित्या या महाराष्ट्रामध्ये एकत्रित आलो तर आज या राखीव सीटांवर आम्ही आमचे खरे प्रतिनिधी या महाराष्ट्रामध्ये पाठवू शकतो आणि आम्हाला कोणाच्याही आशेवर किंवा दयेवर न राहता आम्ही आमची नियोजन स्वतः लावू शकतो. अशा पद्धतीने आज आम्हाला एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि आंबेडकर कुटुंब म्हणून, बाबासाहेबांचा वंश म्हणून मी मातंग बांधवांना नेहमीच मी त्यांच्यासोबत नेहमीच काम करत असतो. आम्ही सगळे एकत्रित या महाराष्ट्रामध्ये ती वज्रमूठ तयार करू आणि त्या पद्धतीने महाराष्ट्राच्या लोकांसमोर आणि येणाऱ्या इलेक्शन्समध्ये सामोरे जाऊ. जय भीम, जय हिंद.